आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Mona Education and Welfare Society Satana संचलित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ताहाराबाद या विद्यालयात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित संस्थेचे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दौलतरावजी गांगुर्डे तसेच सरचिटणीस अंजलीताई गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर सुभाष भूषणजी गांगुर्डे, मुख्याध्यापक मनोहर खैरनार, मुख्याध्यापिका जयश्री वनीस, रत्ना शिंदे आदी मान्यवरांच्या हस्ते आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले तसेच महर्षी व्यास यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. शाळेतील विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमा ह्या दिवसाचे महत्त्व आपल्या मनोगतातून सांगितले. याप्रसंगी डॉक्टर दौलतरावजी गांगुर्डे यांच्या अध्यक्ष भाषणात बोलताना गुरुशिष्य परंपरेविषयी माहिती सांगितली. रामायण तसेच महाभारत, अर्जुन, द्रोणाचार्य, कर्ण, भगवान परशुराम तसेच मुक्ताई चांगदेव यांसारख्या महान गुरु शिष्यांचा दाखला देत या दिनाचा इतिहास विद्यार्थ्यांना पटवून सांगितला. विद्यालयातील सर्व गुरुजनांचा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दौलतरावजी गांगुर्डे तसेच सरचिटणीस भीम अंजलीताई गांगुर्डे यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री पाटील हर्षल, शीतल बच्छाव, नितीन महाजन, वाणी संगीता सूर्यवंशी, अरुणा, मनीषा सोनवणे, संजय गर्दे, प्रफुल्ल जाधव, विकास मानकर, चंद्रशेखर महाजन, सुनील निकुंभ, राहुल जाधव, रणवीर जिरे, तीर्थराज खैरनार, राहुल जाधव, रणवीर जिरे, तीर्थराज खैरनार, तुषार साळवे, वंदना मानकर, मनीषा नंदन, सोनाली देवरे, सुरेखा काटकर, तृप्ती साळवे, मनीषा शेवाळे, रीता हिरे, मोहिनी मोकासरे, अर्चना पवार, स्वप्नील खैरनार, वनिता महाजन, पल्लवी अहिरे, सविता देवरे, योगिता भांबरे, जयश्री भांबरे, तृप्ती भांबरे, विपुल बच्छाव आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.